मोबाईल का?
काय माहिती.
दे ना, अर्जंट कॉल करायचं, दे लवकर, दे लवकर.
मला नाही माहिती कुठे माझा मोबाईल. येऊन जाऊन माझ्याच मोबाईल मध्ये काय असतं तुमचं?
हॅलो, हा बोल ना. अरे मला तुला एक विचारायचं होतं संध्याकाळचं नाही का? हा हा बोल ना, संध्याकाळचं विचार.
एवढं काय अर्जंट वगैरे फोन करायचं होतं तुम्हाला? दे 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 मोबाईल म्हणून बदम निघत नाही.
मित्राला फोन केला, शांत बस जरा तू, लय पण पण नको करू. अरे मी काय म्हणतोय, संध्याकाळी कसं करायचं ते सांग ना मला, त्यासाठी तुला फोन केला मी. हा जमत नाही ना संध्याकाळी एवढं. पहिलं कसं करायचं? हा पहिलं कसं करायचं विचारतो. हा पहिलं कसं करा, हा ते सांग. हा पहिल्यांदा करतो ना, हा जमन मला. हा संध्याकाळी ये, शिकव ना थोडं मला नाही का?
संध्याकाळी शिकवा त्यांना.
अरे जमतच नाही मला खरंच भाऊ, संध्याकाळी थोडंफार शिकावं लागेल.
तोंड नाही संध्याकाळी शिकवा म्हणे.
तू तू कसं, तू पहिल्यांदा कसं करायला लागेल? असं काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ काढला का तू करताना तुमचं नाही का पहिले? हा मला जमाना झालं रे.
बावचळे दोन्ही बोलत आहे.
एक टाइम शिकव ना मला करायला. संध्याकाळी वाटलं मी घरी येईन ना तुझ्या, वाटलंच तर तू कसं करायचं मला सांग.
जा जा जा, त्या दोघांमध्ये ना तुम्ही जा.
हा चालतंय.
चालतंय.
हा मग मी संध्याकाळी येतो, कसं करायचं मला सांगून दे. आणि कसं आहे, नाही नाईट ड्रेसवरच येतो संध्याकाळी, कारण कसं आहे जरा हे होईल ना, नाईट ड्रेसवरच यावं लागेल. फिटिंग कपडे येणार आहे आपल्याला, ते लय फिट होईल. हा मोकळं व्हायला पाहिजे ना तिथे असं. चालतं.
मोकळं व्हायला पाहिजे. नाईट पॅन्ट काय गोणीचे कपडे शिवून देते ना तुम्हाला.
हा चालेल, संध्याकाळी येतो मी, तयार राहा मग. मला शिकव. पैसे तर तुम्ही वाटलं पैसेच मग काळजी करू, मी देऊन टाकीन काय असेल ते, शिकून टाकतो तुम्हाला. हा चालतंय, ठेवू का? चला मग वन टाइम असं एक टाइम शिकवायचं काम झालंय आपलं.
झाले अजून एवढे एवढे लहान पाळण्यातले तुम्हाला शिकवायला?
येतच नाही आपल्याला.
हा येतच नाही ना तुम्हाला. अहो, काय म्हणे नाईट पॅन्ट हो येतं म्हणे, मी याच्या वावळ होते.
मग
काय बोला ते थोडस पण. Urgent phone, urgent phone, mobile दे.
तुला अक्कलीचा भाग आहे का? मी काय म्हणतोय, मी काय
अकलीचा भाग आहे का माहितीये तुम्हाला किती अक्कल आहे बोलायची? का बोलतात काही कळतच नाही त्यांना अजिबातच.
गाडी शिकवायला ये म्हणतोय तो मित्र, मला येत नाही शिकवताना. पहिल्यांदा ते कसे गिअर टाकायचं, कसं काय करायचं येत नाही.
नाईट पॅन्टचं, नाईट पॅन्टचं त्याचा काय संबंध?
नाईट पॅन्ट म्हणजे हे फिट, हे फिट असं की हे असं क्लच दाबलं का नाही, क्लच क्लच असं दाबलं की एक फिट आहे ना, असं नको गोंधळ व्हायला, त्याच्यामुळे ढिल्ले कपडे घालून जावं लागत म्हणे.
असं फिट काय, असं काय मोटरसायकल असं लागतं का? तुमचे स्क्रू ढिल्ले झाले असतील नीट पा पहिले.
नाईट पॅन्ट म्हणजे मोकळं असलं का असं ढिल्लं जरा काय वाटत नाही, ते ऍक्सिलेटर ब्रेकवर असं पाय ठेवावं लागत ते लगेच काढून. हा ये म्हणत होता मित्र, पण डोक्यात पाणी झालंय तर.
तुमच्या डोक्यात पाणी झालंय.